नमस्कार शेतकऱ्यांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, त्यानंतर सोलापूर या ठिकाणचे असले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय बदल झाला, आज कांद्याची आवक आणि भावा कसे बदल आहे, किती वाढले, किती कमी झाले आणि सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट कांदा भाव संदर्भातील नाशिक जिल्हा सोलापूर या ठिकाणचे लाईव्ह अपडेट आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीन शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक 1 ऑगस्ट 2024 गुरुवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये 350 नगांची आवक आहे. उन्हाळा कांद्यासाठी 350 नगांची आवक, कांदा आवक अंदाजे 4500 क्विंटलची दाखल झाली आहे. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 2830 आणि सरासरी 2600 रुपयापर्यंतचे मार्केट आज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या बाजार समितीमध्ये चालू आहे. आवकेत एवढी काही वाढ नाही, परंतु भावात चढ उतार नक्कीच होतो आहे. 2900 3000पर्यंतचे मार्केट गेले होते, पुन्हा एकदा कमी जास्त होतच आहे. सरासरी आणि जास्तीच्या दरामध्ये या ठिकाणी बघितलं तफावत एवढी काही नाही, परंतु कमीत कमी आणि जास्तीच्या दरामध्ये मोठी तफावत बघायला भेटत आहे. त्यानंतर बाजार समिती सोलापूर दिनांक 1 ऑगस्ट 2024 महिन्याच्या सुरुवातीलाच 150 कांदा गाड्यांची आज आवक झालेली आहे. आवकेत या ठिकाणी चढ उतार होतीच आहे, कधी आवक कमी होती, कधी वाढते, भावासुद्धा बदल होताना दिसत आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 150 कांदा गाड्यांची आवक झालेली आहे आणि भावात का नक्की बदल होतो आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये लगेचच बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघितल्याबद्दल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करा. मात्र भेटूया पुढील व्हिडिओमध्ये असेच एका माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स, तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथेच थांबतो. जय महाराष्ट्र, धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.